दर्शक हो, नमस्कार. मी पुन्हा पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते RRC नेटवर्कच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये 14 एप्रिल विशेष उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. सकाळपासूनच आपण अशोक वाटिका इथून लाईव्ह करतो आहे. स्टुडिओमध्येही अनेक मान्यवर आपल्या भेटीला आले आहेत आणि अनेक मान्यवरांच्या विचारातून आपण बाबासाहेबांचे विचार, त्यांच्या प्रती असलेली भावना आपण व्यक्त केली आहे. आणि सध्या आपल्या बरोबर स्टुडिओमध्ये उपस्थित आहे माझ्या बरोबर जे सध्या वक्ते सुद्धा आहेत आणि त्यांच्या सार्थक वक्तृत्व अकॅडमीचे संचालक Vishal Nandagawali आपल्या बरोबर आहेत.
नमस्कार, धन्यवाद.
स्वागत आहे तुमचं. सर, तुम्ही स्वतः तरुण वक्ते आहात, तुम्ही बाहेरगावी जाता, त्यानंतर तुमचे विचार मांडता, तेव्हा आत्ताची जी तरुण पिढी आहे ती आपल्याला असं कुठेतरी वाटतं का की त्यांनी थोर पुरुषांना, महापुरुषांना डोक्यावर न घेता जर डोक्यात घेतलं तर आपल्याला त्याचे फायदे दिसून येतील?
नक्कीच. सर्वप्रथम तर मी सिटी चॅनलचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की या 14 एप्रिलच्या निमित्ताने सिटी चॅनल दरवर्षीप्रमाणे आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये जे काही ऍक्टिव्हिटी सुरू आहे या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात आणि दिवसभराचं आपलं लाईव्ह शेड्यूल असतं. यासाठी सिटी चॅनलचे मी सर्वप्रथम मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या प्रश्नावरती येतो की आज जयंतीच्या पर्वावरती जयंती कशी साजरी करावी याची आचारसंहिता आम्ही पाळायचं राहून गेलो असं मला वाटतंय. आणि म्हणून असं म्हणतात की आपला देश उत्सवांचा देश आहे आणि ज्या वेळेला देश उत्सवांचा असतो त्यावेळेला प्रत्येक बाबी उत्सवाच्या माध्यमातून पाहिल्या जातात. आणि म्हणून जयंती कशी साजरी करावी हे पाहत असताना आजकालचे तरुण व्यवस्थित डीजे मध्ये नाचताना दिसतायत, रॅली काढताना दिसतायत, मोठमोठे झेंडे घेऊन गाडींवरती टेबल सीट फिरताना दिसतायत. पण अशा पद्धतीची जयंती होणे अपेक्षित आहे का हा खरं तर प्रश्न आहे.
बरोबर.
पण त्यामध्ये आपण ज्या वेळेला पाहतो की बाबासाहेबांना कसा तरुण अपेक्षित होता असं ज्यावेळेला आपण पाहतो तर त्या दोन भागींना आपण पाहिलं पाहिजे. कसं आहे, प्रत्येक भागामध्ये बघण्याचा दृष्टिकोन बदलणं अत्यंत महत्वाचं आहे. एकीकडे उत्सवांचा देश म्हणून ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला जयंती साजरी करत असताना मोठमोठे डीजे आपण बोलवतो, मोठमोठ्या सजावट करतो, पण यामधून देखील अशी जयंती साजरी केल्याने देखील आपल्या अर्थव्यवस्थेला त्याचा फायदा होतो, हे एक बाब अत्यंत स्पष्ट करणं महत्वाचं आहे.
बरं.
आणि सोबत तुम्ही म्हटल्याप्रमाणे की महापुरुषांना आपल्याला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेणं काळाची गरज आहे का, तर हो, नक्कीच गरज आहे. कारण आम्ही जोपर्यंत नाचून जयंती साजरी करू तोपर्यंत आम्हाला कळणारच नाही की आपण जयंती कशासाठी साजरी करतोय. जयंती हा फक्त काही मनोरंजनाचं माध्यम नाहीये, तर आम्ही ज्यांची जयंती साजरी करतो आहे त्यांनी आमच्यासाठी काय केलंय, देशासाठी काय केलंय, समाजासाठी काय केलंय, हे जोपर्यंत आम्ही वाचणार नाही.
नाही,
आणि म्हणून महापुरुष डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महापुरुष वाचण्याची आज नितांत गरज आलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी जयंती ही वैचारिकरित्या साजरी होणं अत्यंत महत्वाची आहे.
बरोबर आहे. अरे, डीजे वर मद्यपान वगैरे करून डीजे वर नाचण्यापेक्षा तुम्ही जितके वाचाल, जसे बाबासाहेब म्हणतातच, वाचाल तर वाचाल. आणि दुसरं मला असं विचारावं वाटतं तुम्हाला की हे जे महापुरुष आहेत, बाबासाहेब झाले, महात्मा ज्योतिबा फुले झालेत, किंवा छत्रपती शिवाजी महाराज झाले, यांना आपण एका जातीच्या चौकटीत नेऊन ठेवलेलं आहे की हा महापुरुष या जातीचा, तो त्या जाती.
बरोबर.
तर त्यांनी करताना सगळ्या समाजासाठी केलेलं, पण जेव्हा आपण करताना फक्त जातीबद्दल जो विचार करतो त्याबद्दल काय सांगाल?
येस, अगदी बरोबर आहे. आज आपण काय केलंय समाजव्यवस्थामध्ये, आता ज्या वेळेला मी प्रबोधन करायला जातो त्यावेळेला माझ्या निदर्शनास येतं की विशिष्ट जातीचे लोक विशिष्ट जयंती साजरी करतात. मग बाबासाहेब कुणाचे, तर मग महारांचे बौद्धांचे, मग शिवाजी महाराज कुणांचे, हिंदूंचे, मराठ्यांचे, महात्मा फुले कुणांचे, माळ्यांचे, अण्णाभाऊ साठे मातंगांचे, असं आपण जातीच्या चौकटीमध्ये महापुरुषांना बसवून ठेवलाय.
बरोबर
पण मुळामध्ये या महापुरुषांनी जे केलेलं कार्य आहे ते विशिष्ट जातीमध्ये नव्हतं. त्यांचं कार्य हे सर्वव्यापी होतं, सर्वांसाठी होतं. आणि म्हणून आज आपल्याला सर्वव्यापी विचार करणं अत्यंत महत्वाचं आहे.
बरोबर
कोणत्याही महापुरुषांनी कुठल्याही विशिष्ट जातीचा जर विचार केला असता तर त्याच जातीतल्या लोकांसाठी काम केलं असतं, पण नाही. आज बाबासाहेबांची जयंती आहे, मग बाबासाहेबांना आम्ही फक्त बौद्ध म्हणून जर पाहत असू तर अशा वेळेस तो संकुचित विचार आपल्या मनामध्ये येतो आहे. पण बाबासाहेबांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांसाठी जे केलेलं कार्य आहे हे कार्य आज आम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे ज्या वेळेला बाबासाहेब संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला शिक्षणाचा अधिकार देतात, बोलण्याचा अधिकार देतात, वावरण्याचं स्वातंत्र्य देतात, आवडीनिवडीचं स्वातंत्र्य देतात, या सगळ्या स्वातंत्र्याच्या माध्यमातून हे फक्त विशिष्ट एखाद्या जातीला दिलेलं आहे का? नाही, हे सर्वांना लागू पडते आहे. म्हणजे मी सकाळचा प्रसंग तुम्हाला सांगतो. एका ठिकाणी व्याख्यानाला गेलो, नंतर बाजूला त्या ग्राउंडमध्ये दोन महिला फिरत होत्या. एक महिला दुसऱ्या महिलेला म्हणते, का ग म्हणते आज तुमच्या बाबासाहेबांची जयंती आहे ना? आणि ती महिला त्यांना उत्तर देताना प्रत्युत्तरामध्ये म्हणते की हो हो, आमच्या बाबासाहेबांची जयंती आहे. मी विचार केला की हा असा आहे की एक महिला विचारते तुमच्या बाबासाहेबांची जयंती आहे का, मग त्यावेळेला बाबासाहेब तिचे का होत नाही? आणि मग मला आठवतं महिलांसंदर्भातलं बाबासाहेबांचं कार्य.
बरोबर
बाबासाहेब स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या वेळेला एका खाणकामगारामध्ये जातात, खाणकाम करणाऱ्या मजुराला भेटतात, त्यावेळेला एक महिला त्यांना गर्भवती दिसते. आणि गर्भवती महिलेला पाहिल्यानंतर बाबासाहेब तिथे विचारतात की जर ह्या अवस्थेत महिला काम करेल तर तिच्या बाळाचं काय, तिचं काय? तर यासाठी त्यावेळेला बाबासाहेब कायदा करण्याचं म्हणजे ब्रिटिशांना सुचवतात की बाबासाहेब म्हणतात की त्यांना पगारासहित, म्हणजे फक्त सुट्टी नाही पाहिजे, ज्या वेळेला ते प्रसूतीच्या काळात पगारासहित सुट्टी देण्याची मोहीम त्यावेळेला आपल्याला मिळते हे माहित पडतं. सोबतच रात्रीच्या पाळीला सुरुवातीला काम करण्याची पद्धत होती, म्हणून महिलांवर फार अत्याचार व्हायचे. तर यासाठी बाबासाहेबांनी काय केलं, रात्रीची पाळी बंद केली. फक्त महिला नाईट शिफ्ट करणार नाही तर डे शिफ्ट करेल. जर एखाद्या महिलेला ओव्हर टाइम केला तर त्याला ओव्हर टाइमचा भत्ता मिळाला पाहिजे, त्या महिलेला पुरुषाप्रमाणे समान वेतन मिळालं पाहिजे.
बरोबर.
आणि यासोबत जर प्रसूती झाल्यानंतर लवकर तिने जॉईन केलं तर अशा वेळेस त्या ठिकाणी पाळणाघर असणं अत्यंत गरजेचं आहे. एवढं बारीक सारीक नियोजन बाबासाहेब करतात. आणि मग मला पुन्हा आठवतं त्या महिलेचं वाक्य, तुमचे बाबासाहेब. पण कार्य बाबासाहेबांनी प्रत्येक महिलेला केलेलं आहे, परंतु या जातीच्या चौकटीमुळे काय झालंय, आम्ही ते सीमित ठेवलंय, आम्ही ते उपभोगतोय, पण आम्हाला माहित नाही की ते बाबासाहेबांनी केलंय.
जी, नक्कीच, बरोबर आहे. बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं हे शब्दात सांगणे आणि शब्दात मांडणे शक्यच नाही आहे.
बरोबर.
आणि मला अजून एक असा विषय म्हणायचा असेल की बाबासाहेबांचं कार्य महिलांसाठीही खूप आहे, मग ते हिंदू कोड बिल असेल किंवा अजूनही, पण महिलांना अजून त्या गोष्टी माहितीच नाहीयेत.
येस.
महिला त्या सगळ्या गोष्टींपासून अनभिन्न आहेत.
बरोबर.
म्हणून बऱ्याच वेळा असं होतं की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं, त्याबद्दल काय सांगाल?
येस. आता हिंदू कोडबिलचा फार छान मुद्दा तुम्ही घेतलाय की ज्या वेळेला बाबासाहेबांनी हिंदू कोडबिल संसदेत मांडलं होतं, प्रचंड विरोध झाला होता.
बरोबर आहे.
बाबासाहेबांच्या विरोधामध्ये मोर्चे निघाले. मोर्चे काढायला कोण होते?
बरोबर.
महिला होत्या.
बरोबर.
महिला बाबासाहेबांकडे मोर्चा घेऊन जातात, त्यांचा विरोध करतायत. बाबासाहेबांनी तो विरोध बघितला, महिलांकडे गेले, त्यांना बसवलं आणि म्हटलं तुम्ही विरोध का करताय? ते म्हणजे तुम्ही आमच्या धर्माविषयी सुचवतायत. त्यावेळेला ते बाबासाहेब म्हणतात की तुम्ही हिंदू कोडबिल वाचलंय का? ते म्हणतात नाही. मग आले कसे? म्हणजे आमच्या नवऱ्यांनी आम्हाला पाठवलंय.
बरोबर.
म्हणजे त्यांनीही वाचलेलं नसतं, पण ज्या वेळेला बाबासाहेब त्यांचे अधिकार सांगतात की मी हिंदू कोडबिलमध्ये काय करणार आहे. हिंदू कोडबिलमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये महिलांना जे आहे विधवा झाल्यानंतर पुनर्विवाहाची संधी नव्हती, ती संधी निर्माण करून देण्याचं काम बाबासाहेब करणार होते. एका पुरुषाला जास्त विवाह करण्याची संधी होती, ते नाकारण्याचं काम बाबासाहेब करणार होते. पुरुषाच्या संपत्तीमध्ये वाटा देण्याचं काम बाबासाहेब करणार होते. जर एखाद्या नवऱ्याने आपल्याला टाकून दिलं तर पोटगीचा अधिकार बाबासाहेब त्या ठिकाणी देणार होते. असे मोठे मोठे विचार त्याच्यामध्ये मांडण्याचं काम बाबासाहेबांनी केलं होतं. पण त्या महिलांना ती बाब लक्षात आली नाही आणि ते लक्षात न आल्यामुळे काय झालं की त्या हिंदू कोडबिलला विरोध झाला. नंतरच्या काळामध्ये इलेक्शन असल्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरूंनी ते लागू करून घेतलं नाही, म्हणून बाबासाहेब स्वतःच्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा देतात, महिलांसाठी राजीनामा देतात आणि ते लागू होत नाही. पण पंडित जवाहरलाल नेहरू हुशार व्यक्तिमत्व होते, त्यांना देशाची कळवळा होती. नंतरच्या काळात टप्प्याटप्प्याने हिंदू कोडबिल लागू होतं आणि आज आपण पाहता हे सगळे अधिकार आपण उपभोगतो. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या महिलेचा डिवोर्स, ज्या वेळेला आपण हे डिवोर्सचा अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि डिवोर्स झाल्यानंतर आपण काय करतो, तर पोटगीचा अधिकार मागतोय. आज महिला त्या ठिकाणी दात मागताना दिसतात, कोर्टात जाताना दिसतात, संपत्तीमध्ये वाटा घेताना दिसतात. मग हे विशिष्ट एका जातीच्या महिला नाही आहेत, त्या सगळ्या महिला आहेत. म्हणजे आज आपण असं म्हणूयात की आजची जी लाडकी बहीण आहे, या लाडकी बहिणीचा सक्का भाऊ जर कोणी असेल तर मला वाटतं बाबासाहेब आहे.
बाबासाहेब
येस,
बरोबर आहे. कारण ज्या वेळेला हिंदू कोड बिल नाकारलं गेलं त्या वेळेला एका मंत्रिपदाचा राजीनामा देणारा व्यक्ती फक्त एकच असू शकतो, तो म्हणजे फक्त बाबासाहेब. म्हणजे त्या वेळेला तत्वासाठी त्यांनी, म्हणजे सत्तेसाठी तत्व न सोडता त्यांनी तत्वासाठी सत्ता देखील सोडली.
अगदी बरोबर. सत्ता. Yes yes.
तर मला आता एक शेवटचा प्रश्न असा की आता तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना बघा, मला एक गोष्ट सांगायची आहे तरुणांना की ज्या वेळेला तुम्ही आम्ही बाबासाहेब पाहतो तर त्यावेळेला मला असं वाटतं की बाबासाहेबाचा बोट धरणं आज काळाची गरज झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे माझ्यासारखं एखादा विशाल नंदागवळी जो विद्यार्थी आहे की जो अत्यंत गरीब घरात जन्माला येतो किंवा अकोल्याच्या डम्पिंग यार्डमध्ये तो राहतो, आणि अशा वेळेस मी विद्यार्थी दशेत ज्या वेळेला बाबासाहेब पाहतो, वाचतो, त्यावेळेला मला बाबासाहेबांचं बोट दिसतं आणि माझ्यासाठी बाबासाहेबांचं बोट एक होकायंत्र ठरतं आणि होकायंत्र म्हणजे दिशादर्शक ठरतं आणि त्या दिशेने मी चालायला लागतो.
बरोबर. बरोबर.
तर मी बाबासाहेबांचा संघर्ष पाहतो की असे बाबासाहेब की ज्यांना वर्गामध्ये बसू देत नव्हते पण तरी देखील वर्गात शिक्षण घेण्यामध्ये प्राधान्य होते. असे बाबासाहेब की जे गरीब कुटुंबात जन्माला येऊन देखील शिक्षणाची वेध घेत कोलंबियाला जातात, नंतरच्या काळामध्ये लंडनला जातात, नंतरच्या काळामध्ये जर्मनीच्या बॉन विद्यापीठात जातात. एवढं उच्च शिक्षण त्यावेळेला घेत राहतात. आणि मग मी ज्या वेळेला बाबासाहेबांचा संघर्ष पाहतो त्यावेळेला मला वाटतं की माझा संघर्ष फार कमी आहे त्यांच्या पुढं.
बरोबर.
आणि त्यावेळेला मी त्यांचा बोट धरतो आणि तेवढा एक त्यांचा बोट धरला आणि संविधानाचा अधिकार आर्टिकल क्रमांक 19 मी पाळला आणि एक वक्ता बनण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून त्या झोपडपट्टीतून बाबासाहेबांचा बोट धरत आज मी दिल्लीला, नॉयडाला, कन्याकुमारीला, केरळला या ठिकाणी भाषण द्यायला जातोय. मला असं वाटतं की मला गवसलेले जे बाबासाहेब हे तरुणांना गवसले पाहिजे, त्यांचं बोट त्यांनी धरलं पाहिजे. बाबासाहेब जिवंत प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे. आजकाल तुम्ही पाहत असाल, एखादा एक्झाम जर नापास झाले एखाद्या एक्झाम मध्ये तर तो डिप्रेशन मध्ये जातो, एखाद्या प्रेयसीने नकार दिला तर तो डिप्रेशन मध्ये जातो, आई वडिलांनी काही बोललं, काही भांडणं झाली तो डिप्रेशन मध्ये आत्महत्या करतो.
बरोबर.
पण ज्या वेळेला मी डिप्रेशन नावाची गोष्ट पाहतो त्यावेळेला मला बाबासाहेब आठवतात की एवढा संघर्षाचा काळ आहे आणि एवढं संघर्ष करून त्यांनी फक्त स्वतःसाठी नाही तर समाजासाठी एवढं कार्य केलेलं आहे. 18-18 तास अभ्यास करत असत आणि एवढं मोठं प्रचंड लिखाण त्यांनी केलंय. मग त्यांनी तर एका एक सिलेबस 6 वर्षाचा सिलेबस 2 वर्ष 8 महिन्यात पूर्ण केलाय. आम्हाला एका वर्षाचा सिलेबसही पूर्ण करता येत नाही. म्हणून डिप्रेशन नावाची गोष्ट जर बाबासाहेबांच्या जीवनात नाही तर आमच्या जीवनात कुठून येणार आहे? म्हणून तरुणांना आव्हान करायचं आहे की आपण या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने आपण नाचत असाल, आपण गाणे म्हणत असाल, आपण उत्सवाने जयंती साजरी करत असाल, हे केली पाहिजे, काही हरकत नाही, तो आमचा उत्सवच आहे.
बरोबर.
कारण आपण म्हटल्याप्रमाणे उद्धारली कोटी कुळे, आमचे जर सगळे उद्धार तुम्ही केला असेल तर त्याचं उदोउदो पण होणं अत्यंत महत्वाचं आहे.
नाही,
पण यासोबतच वाचनाची कास धरणं, अभ्यासाची कास धरणं, म्हणजे असं बाबासाहेब आम्हाला गवसले पाहिजे की खिशात रुपया नव्हता पण जगाचं अर्थतज्ञ मानण्याचं काम त्यांनी केलं. असे बाबासाहेब आम्हाला गवसले पाहिजे की ज्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता परंतु जगाला पाणी पाजण्याचं काम आणि सत्याग्रह करण्याचं काम बाबासाहेब करतात आणि भारताचे जलनायक ते बनत असतात. तर असेही बाबासाहेब आम्हाला या माध्यमातून गवसणं अत्यंत महत्वाचं आहे.
बरोबर आहे. आणि खरंच खूप महान कार्य आपल्या बाबासाहेबांचं आहे. कारण आज तुम्ही आम्ही जे इथे बेधडकपणे बोलतो आहे, प्रश्न बेधडकपणे विचारतो आहे, तो अधिकार सुद्धा आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे.
येस,
आजच्या तरुण मंडळींनी बरोबर आहे, 365 दिवस आहे, 365 दिवसापैकी जर एक दिवस तुम्ही नाचून जयंती साजरी करताय तर 364 दिवस तुम्ही विचारात आणि वाचून जयंती साजरी केली तरच तरुण मंडळींना खूप फायदा त्या तिथून होणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर,
आणि बाबासाहेबांनी जे मार्ग दाखवले, आपल्याला जी वाट मोकळी करून दिली, त्यांच्या विचारांवर जर आपण चाललो आणि त्यांनी जो मार्ग दाखवला आणि त्या मार्गावर जर चालत राहिलो तर नक्कीच आपली जी पिढी आहे किंवा इथून पुढची ही पिढी आहे त्यांचं नक्कीच सोनं झाल्याशिवाय होणार नाही.
अगदी बरोबर,
तर आपण आलात आणि आपण जे आपल्या विचारातून, आपल्या शब्दातून जे बाबासाहेब आहेत ते इतक्या सोप्या पद्धतीने समजावून सांगितले तर नक्कीच बाकीचे जे आपल्याला बघतात आहे त्यांना ती समजणार आहेत.
अगदी.
आपले खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आपण मला या ठिकाणी आमंत्रित केलात, माझे विचार ऐकून घेतले. तुम्हा सर्वांना आणि लाईव्हच्या माध्यमातून पाहत असलेल्या सर्व जनतेला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
गेले सकाळी 9 वाजतापासून आपण अशोक वाटिका परत स्टुडिओला अनेक मान्यवरांच्या भेटीला येतो आहेत, अनेक मान्यवर आपल्या भेटीला येतात, आपले विचार ते मांडतात आहेत आणि.